प्रतिक्रिया आहे सर? मतदान के मतदान केंद्र कधीपासून बंद आहे?
बराच वेळ झाला, म्हणजे आता जवळजवळ दोन तास. मी स्वतः अकरा वाजल्यापासून उभा आहे, आता एक वाजलेला आहे. अजून दीड ते पावणे दोन तास लागतील असं म्हणतायत, कारण अकरा वाजता जेव्हा आलो त्यावेळेला प्रचंड हलकल्लोळ इथे झालेला होता. ही जी मंडळी काही मतदान करून येत आहेत ते एक फिफ्टी नाईन नंबरचं जे आहे तिथून करून येत आहेत, पण फिफ्टी सेवन आणि फिफ्टी एट हे दोनही ज्या ठिकाणी मतदानाच्यासाठी सगळे उभे आहेत, तीन तीन तास झाली लोक सिनियर सिटीजन निघून जात आहेत. अशी भयानक परिस्थिती आतमध्ये आहे. तुमची काय, आपका क्या reaction है?
Fifty seven same same fifty seven and fifty eight, ये जो दो दो पोलिंग बूथ है, फिफ्टी सेवन बंद था, देर से दो घंटा कोई नहीं वोट दे पाया, मशीन खराब हो गया था, एक मशीन खराब हो गया था।
आणि अजूनही
फिफ्टी एट का भी प्रॉब्लम था, सुबह से प्रॉब्लम था, फिर चालू हुआ। और फिफ्टी नाइन पूरा खाली है, फिफ्टी नाइन में कोई है नहीं, और उधर सब फिफ्टी सेवन और फिफ्टी एट में लाइन। हम लोग आठ बजे आया था, अभी एक बज रहा है, तो पाँच घंटा लगा।
अ, ने- अ, आपण पाहिलं तर काही मतदार असं बोलतात की आम्ही दहा मिनिटं पंधरा मिनिटात केलं.
मतलब
एकूण पंचावन्न ते एकोणसाठ असं
fifty nine fifty nine fifty nine मधली जी मंडळी येत
fifty nine fifty nine पंद्रह minute
आदेश बांदेकर बोलतायत.
आहेत ती लगेच येत आहेत. फिफ
फिफ्टी नाइन में पंद्रह मिनट में हो जाता है, लेकिन फिफ्टी सेवन और फिफ्टी एट सुबह से
और मशीन का तो सुबह से इशू चल रहा है, मशीन का सुबह से।
आगे आ जाओ, आगे आ जाओ.
चल रहा है।
अ, आप आए थे यहाँ वोटिंग करने,
हा, या इकडे
हाँ,
कितने बजे आए थे?
या, तुम्ही इकडे या.
आठ आठ बजे आए थे, अभी फ्री हुए हम। मशीन खराब हो गया था।
आप फर्स्ट टाइम वोटिंग कर अच्छा, अ, कितने बजे आप आए यहाँ पे?
नहीं नहीं नहीं, सो eight o'clock eight o'clock से अभी जस्ट हुआ है।
आपको क्या बताया जा रहा था उनकी तरफ से?
हम लोग खड़े थे, हम लोग वेट कर रहे थे। There was too much of you know rush और फिफ्टी नाइन में कुछ लाइन ही नहीं था, हम लोग एकदम से जा रहे थे एंड मशीन
एक मशीन खराब हो गया
सीनियर सिटीजन कितने थे उसमें?
खराब। सीनियर सिटीजन थे, उन लोग को अलाउ कर रहे थे हमारे पहले, but the it was very chaotic, it was very chaotic.
A,
Election officer ने कुछ बताया आपको कुछ?
नहीं, हम लोग वेट कर रहे थे क्योंकि वो मशीन खराब था, बीच में मशीन खराब हो गया, फिर मशीन वापस से लेके आना था, so it took really long, तो हम लोग यहाँ पे वेट कर रहे थे।
अ, आदित्यजी, नेमका हा प्रकार घडला, स- खरं तर नऊ वाजल्यापासून आतापर्यंत एवढा वेळ ज्येष्ठ नागरिक लाईनीत उभे आहेत, त्यांच्या पाण्याची किंवा त्यांच्या बसण्याची काही व्यवस्था निवडणूक आयोगाकडनं करण्यात आली होती का?
मला असं वाटतं लोकशाहीचा उत्सव आहे, पाच वर्ष याचं नियोजन करण्यात येतं आणि अशा वेळेला हा जो महत्त्वाचा दिवस आहे या दिवशी इथे सिनियर सिटीजन्स कित्येक परत गेलेले आहेत आणि हे जेव्हा परत जातात परत येतात याच्या पलीकडे जाऊन ही यंत्रणा सक्षम करणं ही फार गरजेचं आहे. आणि आपण आतमध्ये जर बघितलं, आता आमचाच अनुभव जर सांगायचा तर मी स्वतः आता ऑलरेडी दोन तास झाले आणि मी विचारलं तर सांगतात अजून एक ते दीड तास लागेल. आतमध्ये ही जी मंडळी आहेत ही उन्हात उभी आहेत. एक ठराविक ठिकाणी मंडप केलेला आहे, किमान बसण्याची व्यवस्था मागेपर्यंत केली असती तरी झाली असती, पण अत्यंत वाईट परिस्थिती आहे या ठिकाणी.
उत्सव परिस्थितीत जर ही परिस्थिती असेल तर सामान्य जिथे पोलिंग एजंट आहेत किंवा बूथ आहेत तिकडे काय परिस्थिती असू शकते अशी शक्यता तुम्ही वर्तवू शकता का, जर इथे अशी परिस्थिती असेल?
नाही, मला असं वाटतं की इथे सगळे या ठिकाणी अत्यंत चिडलेली परिस्थितीमध्ये लोक आतमध्ये आहेत आणि कधीपर्यंत मतदान होणार काहीच सांगता येत नाहीये. आता मी सुद्धा तुम्ही सगळ्यांनी ज्या पद्धतीने गेटवरती थांबला होता तेवढ्यासाठी फक्त आलो, पुन्हा आत जायचंय, कारण माझ्या मतदानाचा हक्क मला बजावायचा आहे आणि त्यासाठी संपूर्ण कुटुंबासह प्रत्येकजण इथे आलेले असताना ही अशी परिस्थिती ही अत्यंत धक्कादायक आहे. मशीन बंद पडतात आणि त्याच्यावरती दीड दीड दोन दोन तास कुठलीही कार्यवाही होत नाही. हा अत्यंत चिंतेचा विषय आहे.
स्वतःच्या मतदानाचा हक्क बजवायला कॉम्प्रोमाइज करावी लागते, तडजोड करावी लागते.
आता बघतो आता तुम्ही, त्यामुळे आता पाहिजे तर तुम्ही इथे थांबा. आता एक वाजलेला आहे, आता मी आतमध्ये जातो आणि आता आतमध्ये गेल्यानंतर परत किती वेळाने येणार ते तुम्हीच बघा. जातो मी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.